हिंदी पण बोलतात आणि आमची मातृभाषा आहे तर आमची बंजारी, आणि बंजारी पण बोलतात भाऊ. काय वाटच भाऊ तमेन हे आमची भाषा?
ई तो पवन भाऊ तमारो मोटोपण कच, मार भाषा जरशेक बदलगी छ अब।
हा, हा।
अंगाडी जसो गोरमाटी बोलतो तो, अंगाडी जसो मराठी बोलतो तो वसो वतरा फ्लुएंटली अब बोलतो आयेनी, पण तो भी आचमाली बोललू छु।
आचमाली।
तमने आश्चर्य वाच बोलू छु कारण, पण तो भी भाषा जरशेक बदलगी छ। अब 30 साल वत रेर बाद, हो। वत तो हम इंग्रजीमच बोलाचा, दुसरं तो काही बोलानी। जे काही काही मित्र छ, इंडियन मित्र छ, हम हिंदीमाई बोलाचा वत, किंवा काही मराठीम बोलाचा, पण गोरमाटी बोलेवाळ तो आजूबाजूमाई वत नानक्या शहरेमाई कोई छेचा।
हो।
तो ई आपण वात करे ते अंगाडी आई बाबार जो हमने जसो वो अपब्रिंगिंग दिने छ, जसो संस्कार दिने छ, जो लगाव हमार साखराती छ, प्रत्येक नाताळे सुट्टेमाई, प्रत्येक उन्हाळे सुट्टेमाई हम साखराना जाते ते। दुसरो कती गे कोनी हम।
तर आपले व्ह्युअर्स मराठी आहेत, म्हणजे मराठी भाऊशी बोलण्याचं कारण म्हणजे Banjara सुद्धा येते आणि मातृभाषा बंजारी सुद्धा येते. एवढ्या वर्षापासून आम्हाला वाटत नव्हतं. मराठी सुद्धा येते आणि हिंदी सुद्धा येते आणि इंग्रजी सुद्धा, इंग्लिश सुद्धा. इंग्लिशमध्ये काय दोन चार शब्द काय सांगू इच्छिता, म्हणजे तिकडची भाषा कशी असते?
<laughs> That you can watch any TV channel, any TV shows, and you would know very well what American English sounds like. So I don't think I should be the one telling you what English sounds like from America. You can watch movies, you can watch TV. <laughs> But we speak in English all the time. All work, business, education, everything happens in English. I think it's important not to forget your own mother tongue. It's important not to forget your national language, the local language from the state, which in this case is Marathi. And then more importantly, India is unique in terms of our subcultures. So Gormati is our subculture. And remembering your language and your heritage is difficult. As generations go from one generation to another, it is very difficult for us to continue our heritage. But it is on to us to make sure we don't lose our language, we do not lose our food, we do not lose our culture, and so on.
तर आम्हाला तर काही इंग्लिश समजली नाही भाऊ.
हा, तर मी माझं म्हणणं असं
पण दाखवायचं. आवाज ते भांड्याचं थोडं कम करायला.
हा, माझं म्हणणं असं होतं की इंग्रजी मला काय बोलायला लावता? तुम्हाला अमेरिकन इंग्लिश जर तुम्हाला ऐकायची आहे, तुम्ही कोणताही TV <laughs> show बघू शकता आणि तुम्हाला अमेरिकन इंग्लिश तुम्हाला अंदाज येईल काय आहे ते.
हो.
महत्वाची गोष्ट ही आहे की आपण कुठेही असलो, आपली देशाची भाषा विसरायला नाही पाहिजे.
बराबर आहे.
आपली राष्ट्राची भाषा विसरायला नाही पाहिजे. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली, तुमची जी सबकल्चर जो असतो आपला, जसं गोरमाटी सबकल्चर जो आहे, त्याची भाषा न विसरण्यासाठी खूप कठीण असतं.
बराबर आहे. कठीण असतं.
त्याला खूप मेहनत करावी लागते.
अच्छा.
आणि जसे आपले जनरेशन वाढत चाललंय, ते आणखी डिफिकल्ट होत जाणार. आता माझी मुलं, त्यांना बहुतेक गोरमाटी नाही येणार.
हो.
मी गोरमाटीपर्यंत पोहोचलो.
बराबर आहे.
तर ते डिफिकल्ट आहे ते आपलं, पण आपल्याला ते आपल्यावरती ते घ्यावं लागेल की कल्चर आणि आपली भाषा आणि आपलं जेवण हे सर्व सतत आपल्याला गोरमाटीचं पुढे ठेवायला पाहिजे, असं सांगत होतो मी.
बराबर.